नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज सात सप्टेंबर वार रविवार रोजी वाखारीकर यांच्या दावणीला घेऊन आलो. मित्रांनो बघून घ्या, यांच्याकडे आज जवळपास पाच पारड्या हाता पाच पारड्या आणि जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सहा सात म्हशी आता लागलेल्या.
असं मागतात काय हो? जाऊन आणलं. आमचं चूक.
मोठी दावण आहे लागलेली.
बोला मोरे साहेब.
हा, हिचे काय सांगितले मग?
हिचे ही बहात्तर हजारला सुटली वासरा सहित, सहा महिन्याची लागत आहे.
वासर सहा महिन्याची लागण बहात्तर हजाराला दिली. हा,
पन्नासला साठला मागू नका बापू, एवढे वाटीनत लोक, एवढे लोक वाटीने झाले.
बर, बहात्तर हजार रुपये सांगाले तर.
हा,
हिचे ही किती महिन्याची गाभणी आहे?
हे चार
चार महिन्याची. हिचे काय सांगितले मग?
हिचे ऐंशी हजार. हाय
ऐंशी हजार रुपये सांगले. दूध नाही हिला? हिला आहे का दूध?
हो, दोयला दूध आहे, वासरू आहे तिला.
दोनला दूध आहे. तिला वासरू आहे सांगा. बर, दूध किती आहे मामा हिला?
हा हो द्या.
पलीकडे जाफर ती केवढ्याला दिली?
पलीकडे इकली नव्वद हजाराला ते वासरा सहित.
बरं बरं, बघू या वगैरे काय सांगितले?
बघा दोन मिनिट मोरे साहेब, काय सांगा बरं उगाच.
बरं, बघून घ्या. दाजी इकडे या तुम्ही. हिचे काय सांगितले मुराचे?
हिचे का पंच्याहत्तर, पाच साडेपाच महिन्याची गाभण.
हा, पंच्याहत्तर. किती महिन्याची? साडेपाच महिन्याची. आणि ही पलीकडे
ही पाच महिन्याची,
पाच महिन्याची. हिचं रेट पंच्याहत्तर सांगायले.
हिचे पंच्याहत्तर.
बघून घ्या मित्रांनो. हिला चार महिन्याची.
ही चार महिन्याची,
हिला रेट
तिचा रेट यायने घेतली. या उभं राहायचं सांगा.
केवढ्याला घेतली?
हे आणि दोन कमी ऐंशीला, दोन कमी ऐंशीला घेतली, अठ्याहत्तरला घेत.
अठ्याहत्तरला घेतली. दूध आहे चालू?
दूध नाही, चार महिन्याची गाभण.
बरं, चार महिन्याची गाभण आहे. बघून घ्या. ही जापरा
जापरा पाच महिन्याची, तिचे पंच्याण्णव सांगायचे, कमी जास्त होता व्यवहारात बसले.
पाच महिन्याची आहे. पंच्याण्णव सांगायचे. दूध आहे का हिला?
आईला दूध आहे तिला दोन अडीच दोन अडीच वासरून हातावर तिथे खाली हो.
किती आहे? दोन अडीच दोन अडीच. वासरू वगैरे काही नाही? बरं बरं, खालीवर दूध आहे म्हणाले.
हे एक आहे वासरावाली,
जापरमध्ये आहे, बघून घ्या.
हे वासरावाली आहे, हिला पाच लिटर दूध आहे दोन टाइमचं.
ग गावरान आहे. लागण आहे की काही इलेली वगैरे सांगा.
गावरान नाही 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 इलेली आहे. बघा ना, तिचे पंच्याण्णव मामा तुम्हाला बघा.
हाय हाय, आणली की. हा, पलीकडे हिचे काय सांगितले?
अरे घेऊन जाऊ, काय अडचण नाही. हिचे सत्तावीस, हिचे सत्तावीस, हिचे पंचवीस,
हिचे पंचवीस
याचे तीस तीस.
तीस तीस हजार रुपये दोन वगारीचे सांगाले तर बघून घ्या.
हे हे वासरू प्युअर जातीच्या वगैरे प्युअर.
हे पंचवीस सत्तावीस सत्तावीस सांगाले. हा, बघून घ्या मित्रांनो, पाच वगारी आता पंचवीस ते तीस हजार रुपये रेटमध्ये पाच वगारी लावून देऊत म्हणाले प्रत्येकी. बघून घ्या, टॉपच्या वगारी आता एकदम जापरमध्ये.
बघा मोरे साहेब, वगारीची सुट्टी.
हो, बघलो बघलो.
हा हा, हे पाच वगारी
विशेष हात आज वगारी तुमच्याकडं चांगल्या जापरमध्येच आहेत सगळ्या. मामा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
दोन हजार ना कमी घरी आले की
बरं बरं. आणि बाजारात नाही आपल्या चॅनल कोण डिस्काउंट काय?
बाजारात मग या लोक बरोबर ते बिलकुल तुम्ही म्हणल्याला करावं लागेल नो डिस्काउंट मोरे साहेब.
हा, बर, हो हो, चालते.
हा,
बघून घ्या बाजारमध्ये.
सगळ्या म्हशी दाखवा ना पुढे.
हा, दाखिला दाखिला पाठीमागून हे लागण म्हशी बघून घ्या मित्रांनो.
जमल नाही.
मित्रांनो, नांदेड, परभणी आणि गंगाखेडमध्ये सर्वात मोठी आणि प्रसिद्ध असलेली लागण म्हशी दावण आपण अमर खान यांच्या दावणीला आल्या. मित्रांनो, बघून घ्या. बरेच काही मित्र म्हणतील नेहमी नेहमी अमर खानची दावण दाखवाल्या, पण तसा काही विषय नाही. मामा तुमची दाखवतो हो, दाखिले की आलटून पलटून दावणी घेत असतो, पण ही फेमस दावण आहे, सगळ्यात जास्त मोठ्या म्हशी आणि रास्त भावात देणारे आहेत हे. आणि तिन्ही बाजारात आणि सगळ्यात जास्त म्हशी असतात ह्यांच्याकडे दावणीला जाफरच्या. हे किती महिन्यात लागण आहे?
आठ महिन्याची.
आठ महिने. काय रेट सांगितलाय?
त्याची एक पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर सांगायले तर आठ महिन्याची जी लागलेली आहे.
सहा दात वगैरे, सहा दात.
सहा दात वगारा गिर जाफरमध्ये, गिर जाफरमध्ये किमतीत कमी रमी होईल की?
गिर आहे, गिर.
दुसऱ्या नाही पहिल्या नाही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. ते पलीकडे
चार महिन्याची.
सात महिन्याची आहे, चार महिन्याची.
चार चार
कोणती गावरानमध्ये येते काय?
नाही, भेसळमध्ये.
भेसळ आहे, क्रॉसमध्ये आहे. मित्रांनो, काय रेट ठेवलाय?
त्याची एक दहा.
एक लाख दहा हजार सांगायले. पलीकडीचे पंच्याण्णव.
त्याचे पंच्याण्णव.
आज किती जनावर आहात आपल्याकडे?
म्हशी पंधरा आहे.
पंधरा हात. चला पलीकडे सांगत सांगत चला. हे शिंगाला काय झाले पलीकडीच्या?
त्याचा शिंग उपटेला सकाळी.
हे किती वेळ आहे?
ते दुसरी तिसऱ्या नाही.
किती महिन्याचे?
पाच महिन्याची.
पाच महिन्याचे. पंच्याण्णव हजार. एक खाली पंच्याण्णव ना? खाली पंच्याण्णव ना?
हो.
दुसऱ्या नाही का? बरं, हिचे काय सांगितले?
ही सहा महिन्याची आहे, याची एक पाच.
एक पाच. मुरामध्ये येते ना?
मुरा मुरा.
बरं बरं. दूध आहे एकूण तिला नाही?
दूध नाही, कोणतीलाच नाही. दुधाची गॅरंटी इजारी नाही.
बरं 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 बरं. हे मुराचे काय सांगितले?
याचे पंच्याण्णव सांगाल.
पंच्याण्णव हजार सांगायले. किती महिन्याची गाभण आहे?
ही पाच महिन्याची.
चला, ही पलीकडे
ही चार महिन्याची.
चार महिन्याची. बरं बरं. कपाळाला चेंद्री आहे मित्रांनो. चार महिन्याची जापर गाभण आहे. काय किंमत सांगितली?
याचे पंच्याण्णव सांगाल.
पंच्याण्णव हजार सांगायले तर बघून घ्या मित्रांनो.
ही ही सहा महिन्याची आहे.
सहा महिन्याच्या. हिचा रेट एक लाख दहा हजार रुपये सांगायले तर क्रॉसमध्ये जापर आहे.
याची एक दहा.
पलीकडे
हे दोन दाते, याचे पंच्याहत्तर.
दोन दात आहे, पंच्याहत्तर हजार सांगायले. किती महिन्यात लागलेली आहे?
ही चार महिन्याची.
चार महिन्याची लागलेली आहे. जापरमध्येच येते ना?
जापर जापर. ते आपल्या गिरचा व्हिडिओ काढा एकदा.
बरं बरं.
बघू ते व्हिडिओ
कोणती आहे गिर पलीकडे?
इकडं आणून सोडून.
हिचं सांगा.
ती याला झालेली आहे त्या दोन्ही.
दोन्ही यायला झालेले याचे काय रेट आहे?
म्हणजे दोन वीस दोन वीस सांगायला.
दोन लाख वीस, दोन लाख वीस हजार रुपये सांगायले. किती दिवस राहिलेत?
आठ आठ दिवस बाकी.
आठ आठ दिवस कच्चे हात बघून घ्या मित्रांनो. आणि ती पलीकडे
बघा याची ती इकली पंच्याहत्तर घ्या.
ती इकडे बघून घ्या. हे चांगल्या क्वालिटीची जे जाफर आपण सुरुवातीला दाखवले गिर जाफर. आज नांदेड बाजारातलं विशेष आकर्षण आहे लागलेल्या म्हशीमध्ये मित्रांनो. एवढी मोठी म्हैस कोणाकडे नाही आज नांदेड बाजारात. एकदम पाच फूट हाईटमध्ये आहे. अमर खानची दाखवून दा दा दावण दाखवण्यामाग हेच एक कारण आहे की एक चांगल्या नसलचे जनावर आणतात बाजारमध्ये आणि रेटमध्ये पण जमवून देतात.
सहा दात वगैरे.
देणार की नाही मग?
हा देऊच ना.
हा बर. ही सहा दात वगार आहे मित्रांनो. चार दोन दात, दोन दात वगार आहे.
ते दोन दात व्हिडिओ येतच घ्या.
बरं,
पलटो.
चालते, पलटून आणा.
चांगले जनावर असल्यामुळे यांच्या दावणीला आपण आवर्जून येत असता मित्रांनो. सहा दात म्हणले का?
सहा हजार.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न.
नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की सगळ्या? चालते, ठीक आहे. पाठीमागून म्हशी बघून घ्या मित्रांनो. कच्चे असलेले हे जना आलेले मित्रांनो दोन म्हशी आणि हे पूर्ण गाभण हाता.
आता खाली माहिती दोन रोज झाले तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की ते लबाड होईना खाली मशीन समोर मारल्या.
तुमचं नाव काय?
सय्यद बाबू सय्यद उस्मान.
सय्यद बाबू सय्यद उस्मान, परभणीचे प्रॉपर. आज दोन म्हशी आणल्यात. आज पहिली बार आल्या नांदेडला?
पहिली बार.
पहिली बार आल्या. एरवी तुमच्याकडे म्हशी कुठं राहतात?
परभणी.
परभणीला राहतात. बरं बरं. हिचं काय रेट सांगितलंय?
हिचे एक पन्नास.
एक लाख पन्नास हजार तपासून.
तपासून.
बरं, किती महिन्याची गाभणी आहे?
चार महिने.
मामा इलेली येते की त्या दामात?
नाही हो, इली नाही, इली अडीच लाखाची येते.
बर, इल्यावर अडीच लाखाची होय म्हणाले.
हा हा इली अडीच लाखाची येते.
बघून घ्या मित्रांनो. आता दूध वगैरे दूध वगैरे आहे का मामा हिला? दूध आता?
नाही काय नाही, ही सहा महिन्याची.
बर, ती सहा महिन्याची. हिचा रेट
हिचे एक चाळीस.
एक चाळीस. मामा रेट लय झाला तुमच्या दावणीला बाबा.
त्याला काय माल कोणचा आहे?
हा नाही, लोक इलेले येतात म्हणतात त्या दामामध्ये. बरं, कमी रमी होतील की?
येणार नाही हो, कमी रमी होताल ना काही.
हा, मग मोबाईल नंबर सांगा.
हा
सांगा मोबाईल नंबर
घेतला लक्षात नाही मग.
सांगा, त्याच्यावरून सांगा, मोबाईलवरून सांगा. काढा. ही पाच महिन्याची आहे म्हणल्या का ही?
हा ती चारची आहे, ती सहाची आहे, पाचच्या पुढे येते.
आणि ती ती चारची सहाची उन्हाळ्यात येणाऱ्या म्हशी हात बघून घ्या मित्रांनो.
हा
बरोबर, ती जरा लवकर येते, हे उन्हाळ्यात येते. कोणता आहे नंबर तुमचा?
भावाचा नंबर देऊ का?
हो सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस शहाण्णव पन्नास पंच्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव बावीस शहाण्णव पन्नास पंच्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हा
ते किती दात आहे वगैरे?
कोणची? ही सहा दात आहे,
सहा दात आहे, दुसऱ्या नाही समजा.
ही चार दात आहे.
चार दातच आहे.
हा
बरं बरं, चालते, ठीक आहे. मित्रांनो, परभणीचे असलेले दावण अबगा अकबर सय्यद अकबर शेख भय शेख अकबर भाई याच्या दावणीला आल्या मित्रांनो, बघून घ्या. हे कोणती मुरामध्ये येते? किती महिन्यात लागलेली आहे? तीन महिन्याची लागलेली. सात लिटर दूध आहे आईला. सहा लिटर दूध आहे मित्रांनो, बघून घ्या. कासाचे वगैरे पोझिशन. दोन्ही टाइम आहे मामा दूध? दोन्ही टाइम तीन तीन लिटर दूध आहे म्हणाले, बघून घ्या. काय रेट सांगितलाय? रेट
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये ही मापक किंमत सांगाले तर.
हा, होऊन जाईल कमी जास्त.
बरं बरं. हिचं काय सांगितले?
तिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. किती महिन्यात लागलेले आहे?
पाच महिन्याची, पाच पाच लिटर दूध आहे.
पाच महिन्यात. दूध वगैरे? पाच लिटर दोन्ही टाइम अडीच अडीच आहे.
अडीच अडीच.
बघून घ्या, अडीच अडीच लिटर दूध आहे म्हणाले.
तीन साडेतीन महिने.
जाफरमध्ये आहे. कासाचे वगैरे पोझिशन बघून घ्या. मामा याला दोन्हीला वासर नाहीत.
हा, दोन्हीला म्हशीला वासरा आहे.
कुठं हात?
दोन्ही पोटात आहे दोन्हीचे.
हा पोटात हात, वरी कुठं हात, सोबत नाहीत ना.
एकीच्या बाहेर आहे. हा, सौदा चालू आहे.
सांगा मोबाईल नंबर.
कोणत्या म्हशीचा? हा, तीन महिन्याची आहे हे, तीन महिने.
मोबाईल नंबर सांगा. घेत घेतली माहिती. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नव्याण्णव सत्तर चोपन्न बावन्न पासष्ट.
नव्याण्णव सत्तर चोपन्न बावन्न पासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा हा, बिलकुल देणार.
कुठं कुठं दावण राहते तुमची?
परभणी, गंगाखेड, नांदेड, धुळे.
नाही, परभणी, गंगाखेड, नांदेड, धुळ्याहून घेऊन येतात आणि इकडे बाजारात दावण असते त्याचे.
चाळीस. हा, समजे हा, हिला सोळा म्हशीला आहे पाच महिन्याची.
मामा, सालाचे बारा महिने भाकडत म्हशी.
बारा महिने पाट्या म्हशीचा तान्या गुजरातून बी येतात.
सालाच्या बारा महिने कवा बी यायचा अर्ध्या राती.
बर बर बर
बारा महिने म्हशी राहतात.
बर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
बिलकुल देव देव हिशोबान देव.
हे दोन मशीन हे वगार आहे काय?
हा, दोन म्हशी वगारा सांगायला बावीस हजार.
वगाराच काय सांगितले? बावीस हजार जास्त व्हायले की मामा, कमी रमी करून देणार.
हा, देऊन टाकू कमी जास्त. बोला संभाजी पाटील.
हा, बोला.
हा, तुम्ही बोला आणि मी द्याव.
मित्रांनो, आज नांदेड कामठा बाजार वार रविवारचा तारीख सात सप्टेंबर रोजी शमित भाईच्या दावणीला आल्या.
समत भाई, समत भाई.
हां, शमत भाईच्या दावणीला आल्या. हे परभणीचे व्यापारी आहेत. त्यांची दावण गंगाखेड, नांदेड आणि परभणी बाजारामध्ये नेहमीसाठी असते. त्यांच्याकडे वर्षभर लागलेल्या म्हशी असतात. मामा, हे किती महिन्याचे आहे?
पाच महिने.
पाच महिने. जाफरामध्ये येते ना?
हा,
काय किंमत सांगितली?
तिचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दुसऱ्या वेताला लागलेली आहे का?
हा, दुसऱ्या नाही.
दूध वगैरे काही नाही?
दूध नाही ना, पाच महिन्याच आहे ना.
बर बर. हिचे काय सांगितले मामा?
तिचे पंच्याऐंशी.
ही कोणती येईल?
होय, जाफरच आहे.
जाफरामध्ये जी हिचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायचे, घ्यायचे कमी.
बर, घ्यायचे कमी म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. ही किती महिन्यात लागलेली आहे?
ही पाच महिने, ती पाच महिने, ही चार महिने, ती पा पाच महिने, ती सहा महिने.
ही चार महिनेवालीची किंमत मुरामध्ये पंच्याहत्तर.
तिचे पंच्याहत्तर सांगायचे की कडीची जे तिचे सांगायचे एक पाच, घ्यायचे कमी.
आणि ती कडची एक पाच. दूध आहे का तिला आता एका टाइमला?
दूध आहे एका टायमाला.
ही कोणत्या जातीत मोडते?
जापूर आहे.
जाफरामध्ये जे ते म्हणाले. किती महिन्याची गाभणी म्हणले?
पाच महिने,
पाच महिन्याची गाभण आहे. दुसऱ्या वेतालाच आता सगळ्या कवळ्यात म्हशी. ही किती महिन्याची गाभण आहे?
सहा महिने,
सहा महिन्याची गाभण आहे.
सहा दात आहे.
बघून घ्या पाठीमागून म्हशी, सहा दात. हिचे रेट
तिचे एकदा
एक लाख दहा हजार रुपये म्हणाले. बघून घ्या मित्रांनो पाठीमागून म्हशी सर्व. हा, युट्यूब चॅनल सर्व पशी म्हशी पाठीमागून दाखवत आहे मित्रांनो, बघून घ्या.
सहा महिन्याची एकदा. खाना खुराक नहीं खिलाना पड़ता जी, अभी अभी थोड़ा खिलाना पड़ता.
मोबाईल नंबर तो
सत्त्याण्णव सहा तीस
सत्त्याण्णव सहा तीस हा चार
हा चार सत्त्याण्णव सहा तीस तीस बत्तीस.
सत्त्याण्णव सहा तीस बत्तीस
चार सव्वीस.
चार सव्वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर रेट में जमा किती ना?
हा, बिलकुल बिलकुल.
तुम्हारे दावण कहाँ कहाँ रहती? गंगाखेड,
गंगाखेड, परभणी, नांदेड.
परभणी, नांदेड आणि गंगाखेड यांच्यामध्ये दावण राहते यांचे. आणि बारा महिने लागलेल्याच म्हशी असतात ना?
सालच्या बारा महिने भाकड्यात म्हशी.
बघून घ्या मित्रांनो, यांच्याकडे सालाचे बारा महिने हे भाकड म्हशी आणि जातवान म्हशी असतात मुरा आणि जाफरमध्ये. जर कोणाला घ्यायचा असेल तर कुठपर्यंत पण आपण यांनी व्यवहार करण्यासाठी चांगले माणसं आहात. बघून घ्या, जर कोणाला जर आवडलं याचा व्यवहार तर चॅनलच्या माध्यमातून घ्यायला काय हरकत नाही.